Good afternoon, welcome all. स्वागत सगळ्यांचं infinity spardha pariksha Academy च्या यूट्यूब चॅनलला. मी सचिन अतकरे आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण एक सिरीज सुरू केलेली आहे tet परीक्षेच्या संदर्भामध्ये. ही अशी परीक्षा आहे जी tait पात्र विद्यार्थ्यांना देता येते, जेणेकरून त्यांना नोकरीच्या नवनवीन संधी उपलब्ध होतात. त्यात आपण IBPS पॅटर्ननुसार मराठीचे प्रश्न कसे विचारले जातात ही एक सिरीज सुरू केली आणि ज्यामध्ये आजचा जो आपला टॉपिक आहे तो आहे विशेषण. मग विशेषण टॉपिकवर आतापर्यंत टेटच्या परीक्षेमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न विचारलेले आहेत ते आपण आजच्या सेशनमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, तर जे विद्यार्थी नवीन आहेत, पहिल्यांदा या सेशनला आलेले आहेत, त्यांनी आधीचे सगळे सेशन नक्की बघून घ्या. आपले तीन वेगळे चॅनल आहेत. एक इन्फिनिटी अकॅडमी आहे ज्याच्यावर मी 12 वाजता लेक्चर घेत असतो. एक infinity spardha pariksha Academy आहे ज्याच्यावर आपलं 3 वाजता लेक्चर आहे. असंच एक इन्फिनिटी पोलीस भरती म्हणून सुद्धा एक चॅनल आहे, त्याच्यावर पोलीस भरतीचे सेशन्स होतात. माझा आवाज तुम्हा सर्वांना येत असेल तर एकदा सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. प्रश्न आपण घेतोय, 20 प्रश्न आहेत आणि हे 20 प्रश्न झालेल्या परीक्षांमधले आहे की विशेषण टॉपिकवर अशा पद्धतीचे प्रश्न आतापर्यंत विचारले गेलेले आहेत आणि हेच प्रश्न पुढे कंटिन्यू असू शकतात, किंबहुना या पॅटर्नचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. तर तुम्ही सगळ्यांनी एकदा जर तुम्ही लाईव्ह असाल तर नक्की आपले लिंक शेअर करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ती पोहोचली पाहिजे. प्रश्नांना आपण सुरुवात करूया, वेळ वाया न घालवता. पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे आणि अजून एक तुम्हाला सांगायचं आहे की आपली एक गुरु बॅच टेटसाठी सुरू होते, जी की ऑनलाईन बॅच आहे. बॅच 25 नोव्हेंबरपासून सुरू होत आहे. ऑनलाईन बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बघू शकता, ज्यात महाराष्ट्रातले सर्वोत्तम शिक्षक वर्ग आहे. माधव जगताप सर आहे, सामान्य ज्ञान घेतात. अंकगणित बुद्धिमत्तेला मोनाली मॅम आणि पंडित सर आहेत. बालमानसशास्त्रासाठी सागर सर आहेत. इंग्रजीसाठी रेवणनाथ नाळे सर आहेत आणि या त्र्यंबक इप्पर सर सामान्य ज्ञानसाठी आहे. मी स्वतः सचिन अतकरे मराठी हा जो विषय आहे तुम्हाला या बॅचमध्ये शिकवणार आहे. ही बॅच अतिशय सुंदर असणार आहे, तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. पहिला प्रश्न विशेषणच्या संदर्भात तुमच्या समोर आहे. मग तुम्हाला विचारलं किती आंबट बोरे आहेत ही, ऍक्च्युली हे उद्गारवाचक वाक्य आहे आणि या वाक्यातलं तुम्हाला विशेषण ओळखायला सांगितलेलं आहे. तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. येस प्रणव, आवाज येतोय प्रणव माझा? येस, बढिया. चला उत्तर द्या.
नक्की नक्की फास्ट. चलो, किती आंबट बोरे आहेत ही. आता विशेषण म्हणजे काय, तर विशेषणाचं वैशिष्ट्य असं आहे, इथे लक्षात घ्या की विशेषण वाक्यात कधीही एकटं येत नाही, ते नेहमी नामाला सोबत घेऊन येते. उदाहरणार्थ बोरे हे आहे नाम आणि बोरं कशी आहेत तर ती बोरं आंबट आहे. बोरं कशी आहे? आंबट. म्हणून विशेषणाची जेव्हा आपण व्याख्या करतो तेव्हा ती काय करतो, एक म्हणजे नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द आणि दुसरं म्हणजे नामाची व्याप्ती मर्यादित करणारा शब्द म्हणजे विशेषण होय. त्यामुळे या वाक्यामध्ये आपल्याला जे उत्तर पाहिजे ते आहे पर्याय क्रमांक 2, आंबट. आवाज येतोय का माझा? येस, आवाज येत असेल तर एकदा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. पिक्चर क्लिअर आहे, साऊंड क्लिअर आहे? येस, बढिया. आणि प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहेत तुम्हाला. 4 पर्याय आहेत, तुम्हाला 1 2 3 4 असं प्रत्येकाला टाकायचं आहे. ठीक आहे, चलो पुढचा प्रश्न दुसरा. आज नदीकडे जाणारे सर्व रस्ते बंद आहेत या वाक्यातलं विशेषण ओळखा. चला लवकर लवकर सांगा, आज नदीकडे जाणारे सर्व रस्ते बंद आहेत. लेक्चर सुरू झालंय बाळांनो. येस, मेसेज येत आहे, सुरू झालंय, जॉईन करा पटकन. प्रश्न दिसताय तुम्हाला? येस, चला उत्तर पण द्यायचं आहे मग लवकर. टेटच्या संदर्भातले सगळे प्रश्न जे आहेत ते महत्वाचे आहेत, तुम्ही नक्की नक्की या प्रश्नाचे उत्तर द्या. ओके, विशेषण हा आजचा टॉपिक आहे आणि विशेषणावरचे उत्तर तुम्हाला इथे द्यायचे आहेत. ओके, चला प्रश्न दिसतोय तुम्हाला, आज नदीकडे जाणारे सर्व रस्ते बंद आहेत असा प्रश्न तुम्हाला दिलाय. आता रस्ते हे आहे नाम आणि नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द आहे सर्व, जे की संख्यावाचक विशेषण आहे. कोणती संख्या आहे तर ती आहे अनिश्चितवाचक. अनिश्चितवाचक संख्यावाचक विशेषण. म्हणजे विशेषणाचे जे प्रकार पडतात त्यामध्ये आपल्याला सर्व हा शब्द इथे विशेषण म्हणून वापरता येतो. पुढचा प्रश्न बघा तिसरी, किती शुभ्र ससा आहे हा, या वाक्यातला विशेषण ओळखा. आता हा प्रश्न तुलनेने सोपा आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येईलच. कमेंट्स कमी दिसताय मला, कमेंट्स जास्तीत जास्त आल्या पाहिजेत नाही का? येस, नमस्कार विजय सर, नमस्कार प्रणव सर, स्वागत सगळ्यांचं स्वागत. किती शुभ्र ससा आहे हा, उत्तर द्या ना कमेंट बॉक्समध्ये. 1 आहे, 2 आहे. पहिला आहे किती शुभ्र ससा आणि आहे हा, असे 4 पर्याय आहे.
तुम्हाला उत्तर द्यायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. काय उत्तर येईल? किती शुभ्र ससा आहे हा? तर ससा हे नाम आहे. नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द शुभ्र आहे, जो गुणवाचक विशेषण आहे. कुठला विशेषण आहे? गुणवाचक. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न, सूर्याची सहस्त्र किरणे पृथ्वीवर अवतरली या वाक्यातलं विशेषण ओळखा. विशेषणाच्या दोन व्याख्या मी तुम्हाला सांगितल्या. पहिली, नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द. दुसरी, नामाची व्याप्ती मर्यादित करणारा शब्द म्हणजे विशेषण होय. मग आता इथलं उत्तर काय यायला पाहिजे नक्की सांगा, लवकर सांगा. सूर्याची सहस्त्र किरणे पृथ्वीवरती अवतरली असा तो प्रश्न आहे. येस, किरणे याबद्दल सांगणारा शब्द आहे सहस्त्र, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 जे की संख्यावाचक विशेषण आहे. ओके, पुढचा प्रश्न बघा काय आहे. प्रश्न क्रमांक 5वा, काल मी सातारी पेढे वाटले. काय प्रश्न आहे? काल मी सातारी पेढे वाटले. अतिशय छान असे प्रश्न आपण घेतोय आणि या प्रश्नाच्या माध्यमातून आपल्याला कळेल. काही लोक असतात, काही गावाचं वैशिष्ट्य असते, जसं नाशिकची आपण द्राक्ष म्हणतो है ना, तसं साताऱ्याचे पण काही लोक असतात. आणि साताऱ्याचे जे लोक आहेत त्यांना माहित आहे की साताऱ्यात प्रसिद्ध काय आहे, है ना. वाक्य काय आहे आपलं? काल मी सातारी पेढे खाल्ले. वाक्य काय आहे? काल मी सातारी पेढे खाल्ले. मग पेढे कुठले आहे? सातारी. त्याला काय कंदी पेढे वगैरे म्हणतात का? असंच काहीतरी म्हणतात ना. तिकडचे शब्द पण असेच असतात है ना. तिकडे काय काय म्हणतात, हुबलक म्हणतात तिकडे, हुबलक असं काय काय बोलतात है ना. जसं नाशिकची द्राक्ष आहे, नागपूरची संत्री आहे, सोलापूरची चादर आहे, कोल्हापूरची चप्पल आहे. आणि वाक्य काय दिलं आपल्याला? पाचवा प्रश्न, काल मी सातारी पेढे खाल्ले. मग पेढे हे नाम आहे आणि नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द सातारी आहे. पण इथे लक्षात घ्या, हा जो सातारी शब्द आहे ना, हा मूळ कशापासून तयार झाला? सातारा पासून तयार झाला. आणि सातारा हे मुळात काय आहे? नाम आहे. मग जेव्हा मी असं म्हणतो की सातारी पेढे, बोर्डवर लक्ष द्या, जेव्हा मी म्हणतो सातारी पेढे तर पेढे हे नाम आहे आणि नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द हा आहे, त्यामुळे हा विशेषण आहे. पण मुळात सातारी हा शब्द सातारापासून तयार झाला, म्हणजे हे पण नाम आहे. म्हणजे याचा अर्थ काय झालं? हे पण नाम आहे आणि हे पण नाम आहे, सातारे पण नाम आहे, पेढे पण नाम आहे. मग जे नाम पुढे येणाऱ्या नामाबद्दल विशेष माहिती सांगतं त्याला नामसाधित विशेषण असं म्हणतात. कोणतं विशेषण म्हणतात? नामसाधित विशेषण असं म्हणतात. जे सातारचे लोक आहेत त्यांनी जरा जास्त केअरफुली हे ऐका. ऐकणार ना? हो म्हणा, हो म्हणा. चला चला, येस, बढिया.
आलं लक्षात? पक्का? चला पुढचा प्रश्न काय बघू आपण. आता मला 60वे वर्ष लागले या वाक्यातलं विशेषण ओळखा. विशेषणाच्या प्रकारावर परीक्षेमध्ये बऱ्यापैकी प्रश्न हे विचारण्यात आलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला हे प्रश्न समजून घेणं, त्याचे प्रकार समजून घेणं हे महत्वाचं आहे, है ना. जसं संख्यावाचक असेल तर संख्यावाचक मध्ये तो क्रम आहे की गणना आहे की आवृत्ती आहे की पृथकत्व वाचक आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. जर गणनावाचक असेल तर परत त्याचे तीन पिल्ल होतात, मग ते पूर्णांक वाचक आहे की अपूर्णांक वाचक आहे की साकल्य वाचक आहे हे सुद्धा आपल्याला समजून घ्यावं लागतं. ते निश्चित आहे की अनिश्चित आहे हेही समजून घ्यावं लागतं. सार्वनामिक विशेषण आणि सार्वनामिक सर्वनामातला फरकही समजून घ्यावा लागतो. गुणवाचक कसं आहे तेही समज, सिद्ध कशाला म्हणतात, साधित कशाला म्हणतात तेही समजून घ्यावं लागतं. हे सगळंच सगळं आपण मराठीच्या सेशन्समध्ये बघणार आहोत, ज्या बॅचेस आपल्या इन्फिनिटीच्या प्लॅटफॉर्मवर सध्या सुरू आहेत. काय विचारलं तुम्हाला? आता मला 60वे वर्ष लागले आणि तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे विशेषण. कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या, कोणतं विशेषण आहे? 60वे. का बरं? वर्ष हे नाम आहे आणि वर्ष कितवं आहे तर 60वं आहे, संख्यावाचक विशेषण आहे. पुढचा प्रश्न, आता मला 7वे वर्ष लागले. आता 7वे वर्ष हे सोपंच आहे, त्याच्यातलंच उत्तर येईल 7वं वर्ष. पुढचा प्रश्न, तो निळा सावळा झरा संथ वाहतो आहे या वाक्यातलं विशेषण ओळखा. चला लवकर लवकर सांगा. तो निळा सावळा झरा संथ वाहतो आहे, काय उत्तर येईल? जे लाईव्ह आहे एकदा त्या सगळ्यांनी कमेंट करा रे, मला बघू द्या कोण कोण लाईव्ह आहेत मुलं. येस, नक्की नक्की सांगा. मला इथे पीसी वर 40 दिसत आहे लाईव्ह. येस, लवकर सांगा काय उत्तर आहे. तो निळा सावळा झरा, झरा कसा आहे तर निळा सावळा आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 हे त्याचं काय असायला पाहिजे, योग्य उत्तर असायला पाहिजे. पुढचा प्रश्न बघा काय आहे. ते रेखीव चित्र आहे या वाक्यातलं विशेषण ओळखा. ते रेखीव चित्र आहे. आता तुम्हाला पटकन कळेल, विशेषण मात्र तुम्हाला आता समजणं अवघड नाहीये. विशेषण म्हणजे काय? नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द म्हणजे काय असतो? विशेषण असतो. लवकर सांगा, फास्ट. नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द म्हणजे विशेषण. ते रेखीव चित्र आहे. चित्र कसं आहे तर रेखीव आहे. ओके, चित्र कसं आहे? रेखीव आहे. पुढचा प्रश्न, त्याचा मित्र पुस्तक विक्रेता होता या वाक्यातलं विशेषण ओळखा. त्याचा मित्र पुस्तक विक्रेता होता.
होता पास्ट टेन्स आहे, म्हणजे आता तो नाही आहे बिचारा, गेला असेल कुठेतरी फिरायला, है ना. आता इलेक्शन वगैरे झाले मग गेला असेल इकडे तिकडे फिरायला. त्याचा मित्र पुस्तक विक्रेता होता. चला लवकर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुमचे काही प्रश्न असतील तर मध्ये मध्ये विचारा. मराठीच्या संदर्भात तुमचे जेही काही प्रश्न असतील तुम्ही मला मध्ये मध्ये विचारू शकता. मी तुमच्या कमेंट्स त्याच्यासाठीच बघत आहे. येस, योगेश, विजय, प्रणव, चला सगळे भावी शिक्षक वर्ग आहात तर सर्वांना खूप खूप शुभेच्छा तुमच्या परीक्षेसाठी. बघा, विक्रेता हे नाम आहे आणि काय विकतो तो, तर तो पुस्तक विकतो. तो काय विकतो? पुस्तक विकतो. त्यामुळे पुस्तक हे विशेषण आहे. ओके, चला पुढचा प्रश्न. मी आज साखर काकडी खाल्ली, विशेषण ओळखा. मी आज साखर काकडी खाल्ली. कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या रे सगळ्यांनी लवकर. मी आज साखर काकडी खाल्ली, चांगली गोष्ट आहे म्हणा, खात राहा. मी आज साखर काकडी खाल्ली, उत्तर द्यायचं आहे. तुम्ही एक तर पर्याय द्या किंवा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तो शब्द लिहिला तरी काही हरकत नाही. काकडी काय आहे? नाम आहे. आणि काकडी कशी खाल्ली तर साखरेला लावून खाल्ली, त्यामुळे साखर हे विशेषण आहे. ओके, पुढचा प्रश्न बघा. रामाला फळभाजी फार आवडते, वाक्यातलं विशेषण ओळखा. राम, फळ, भाजी आणि फार असे चार ऑप्शन्स आहेत. चला लवकर सांगा. रामाला फळभाजी फार आवडते असा तो प्रश्न आहे. कोणती भाजी आहे? तर भाजीबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द फळ आहे. पर्याय क्रमांक 2 हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न 13वा. चल आपण बनारसी पान खाऊ, या वाक्यातलं आपल्याला विशेषण ओळखायचं आहे. काय? बनारसी पान. ओळखता येईल तुम्हाला? हो म्हणा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. चल आपण बनारसी पान खाऊ. पान कसं आहे तर बनारसी आहे. पण बनारस हा शब्द सुद्धा बनारस म्हणजेच वाराणसी या नामापासून तयार झाला. त्यामुळे बनारसी पानमध्ये बनारसी हे नाम साधित विशेषण आहे. काय आहे? नाम साधित विशेषण. पुढचा प्रश्न काय? 14वा. ते शूर सरदार आहेत. काय प्रश्न आहे? ते शूर सरदार आहेत. या वाक्यातलं विशेषण ओळखा. सरदार कसे आहेत तर शूर आहे, असा तो प्रश्न आहे. 14 नंबरचा प्रश्न. 15 नंबरचा प्रश्न इथेच आहे बघा. मला काळा चहा प्यायचा आहे या वाक्यातलं विशेषण ओळखायचं आहे. विशेषण जेव्हा आपण घेतो ना तेव्हा त्याच्यावरचे प्रश्न अतिशय सोपे आहेत आणि tet मध्ये हे प्रश्न वारंवार विचारलेले आहेत. मी जे काही इथे प्रश्न घेत आहे ते प्रश्न ऑलरेडी आलेले आहेत टेटच्या परीक्षेमध्ये. ओके, TAIT टेटच्या परीक्षेमध्ये. चला, चहा कसा पाहिजे त्याला? काळा चहा प्यायचा आहे त्याला. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा 16वा, त्या झाडाखाली काळा कुत्रा बसलेला आहे, विशेषण ओळखा. त्या झाडाखाली काळा कुत्रा बसलेला आहे. कमी मिनिटामध्ये आपल्याला सेशन संपवायचं आहे. कुत्रा कसा आहे रे? कुत्रा काळा आहे, त्यामुळे काळा काय आहे? विशेषण आहे. चला 17वा प्रश्न, तो पिकलेला आंबा दे पाहू, या वाक्यातलं विशेषण ओळखा. तो पिकलेला आंबा दे पाहू, आंबा हे नाम आहे आणि आंब्याबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द आहे हा पिकलेला आंबा, जे धातू साधित आहे. पिकणे या धातूपासून ते तयार झालेलं आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर काय येणार? पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आहे. हा, पर्याय क्रमांक 2. आंबा हे नाम आहे आणि नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द हा विशेषण आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे 18वा, रमेशला 14 भाषा बोलता येतात, या वाक्यातलं विशेषण ओळखा. रमेशला 14 भाषा बोलता येतात, लवकर सांगा. रमेशला 14 भाषा बोलता येतात. भाषा हे नाम आहे आणि भाषा किती आहेत? 14. गणना केलेली आहे, त्यामुळे गणनावाचक विशेषण आपण याला म्हणू शकतो. पुढचा 19वा प्रश्न, मला 5 टोप्या दे. तर टोप्या हे नाम आहे आणि नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द तुम्हाला इथे दिसू शकतो, जे की आहे पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघा काय आहे, माझ्या भावाचे कापड दुकान आहे. तर दुकान हे नाम आहे, नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द काय? कशाचं दुकान आहे भावाचं? तर कापडाचं दुकान आहे. त्यामुळे हे कुठलं विशेषण आहे? हे गुणवाचक विशेषण आहे. कारण दुकानाच्या गुणाची माहिती सांगितलेली आहे की दुकान कसं आहे, हे गुणवाचक आहे. कळते? कळते? तर अशा पद्धतीचे प्रश्न हे आतापर्यंत विचारलेत आणि जे तुलनेने फारच सोपे होते. त्यामुळे तुम्ही अशाच पद्धतीच्या प्रश्नांचा सराव करायला पाहिजे, ज्याच्यावर आपण हे सेशन घेतो. रोज दुपारी 3 वाजता असते, अर्ध्या तासाचं सेशन आहे, जास्त लांब नाहीये, किचकट तर बिलकुल नाहीये. त्यामुळे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या युट्यूब चॅनलला आपल्या सगळ्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि आपलं चॅनल सुद्धा इथे दिलेलं आहे, टेलिग्राम चॅनल, हे सुद्धा तुम्ही नक्की जॉईन करा. तर भेटू आपण उद्या दुपारी 3 वाजता असाच एक नवीन टॉपिक tet परीक्षेच्या संदर्भात कशा पद्धतीचे प्रश्न हे आतापर्यंत विचारलेले आहेत त्यासाठी हे घेतोय. तर तुम्हाला कसलीही अडचण आली तर तुम्ही मला मेसेज करू शकता. मी नंबर इथे तुम्हाला दिलेला आहे. मराठीच्या संदर्भात, पुस्तकाच्या संदर्भात, नोट्स, टेस्ट सिरीज काहीही लागलं मराठीच्या संदर्भात तर तुम्ही बिनधास्त मला मेसेज करू शकता. ठीक आहे, भेटू आपण आपल्या उद्याच्या सेशनमध्ये बरोबर दुपारी 3 वाजता टेटचं सेशन, 12 वाजता इंजिनिअरिंगचं सेशन. चला, काळजी घ्या.